आज आपण पाहणार आहोत खोबरं न वापरता थपथपीत असं चिकन. त्याच्यासाठी मी इथे 4 कांदे घेतलेले आहेत, टॅमॅटो 2 घेतलेले आहेत मोठे. हे तेलावर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे धने टाकले, जिरे टाकले, 2 चमच धने वापरले, थोडंसं जिरं टाकलं आहे, 2 काली मिरी टाकले, अद्रक लसूण टाकले, चक्री फूल आहे, दालचिनी टाकले. हे सगळं भाजून घ्यायचं आहे तेलावर आणि त्याचं वाटप करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे वाटप करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकली आणि पुदिना टाकला आहे वाटपाला. इथे मी चिकनला स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि अद्रक लसूण पेस्ट लावून ठेवलेली आहे. एकीकडे कढईत तेल टाकले आणि जो वाटप करून घेतलेला आहे मसाला तो तेलावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. छानपैकी तेलावर परतून घ्यायचा आहे मसाला. घरगुती लाल तिखट टाकलेले आहे, हळद टाकले, मीठ टाकले, तेही परतून घ्यायचं आहे चांगलं तेलावर. हे बघा अशा प्रकारे मसाला तेलावर परतून घ्यायचा आपल्याला. त्याच्यावर मी चिकन टाकलेलं आहे, चिकनही परतून घ्यायचं छानपैकी. इथे गरम पाणी टाकलेलं आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला किती पाणी टाकायचं आहे ते टाकू शकता तुम्ही, कारण चिकनला पाणी सुटतं. मी इथे गरम पाणी टाकलेलं आहे आणि थपथपीत असं चिकन करणार आहे. हे बघा मस्तपैकी छान अशी उकळी आलेली आहे चिकनला. मीडियम गॅसवरच तुम्ही चिकन शिजवून घ्या. झाकण ठेवा, झाकण साईडला ठेवा आणि चिकन मीडियम गॅसवर शिजवून घ्या छानपैकी. हे बघा तरीही छान आलेली आहे, खायलाही खूप छान लागतं, ॲसिडिटीही होत नाही. जास्त खोबरं वापरल्याने हल्ली ॲसिडिटीचा त्रास झाला आहे, त्यामुळे मी खोबरं इथे वापरलं नाही. मस्तपैकी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. हे बघा आता तुम्हाला दाखवत आहे वाटीत काढून. रविवारचा बेत आहे. चिकन, चपाती, भात याच्यासोबतही हे खाऊ शकता, पण जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, छानपैकी थपथपीत केले. तुम्ही करा, तुम्हाला.